शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, पीक विमा भरणे आता सुरू झालेले आहे. आता दरवर्षीप्रमाणे यावर्षीचा पीक विमा नसणार आहे. म्हणजेच याच्यामध्ये जे आहे ते आता तुमचं जे काही हे आहे प्रीमियम आहे तर ते पहिले 1 रुपयामध्ये तुम्हाला पीक विमा फॉर्म भरता येत होता, परंतु आता 1 रुपयामध्ये तो फॉर्म भरता येत नाही. त्याच्यामध्ये जे आहे ते एकूण तुमचं जे काही इन्शुरन्स अमाऊंट आहे त्याच्या 2% अमाऊंट जे आहे ते खरीप हंगामासाठी तुम्हाला आता इथे भरायची आहे. म्हणजे जे काही तुमचं हेक्टर जे आहे, 1 हेक्टर क्षेत्र असेल त्याच्यासाठी जर तुम्हाला 100 रुपये ठरवून दिले असतील तर तिथे तुम्हाला 2 रुपये अमाऊंट एवढी त्याचा प्रीमियम भरणा करायचा आहे. आता याच्यामध्ये शासनानं शेतकऱ्यावर भरपूर आरोप केले की शेतकऱ्यांनी आम्हाला फसवले, शेतकऱ्यांनी आम्हाला गंडा घातला, असं म्हणून हे काही त्यांच्या जे काही त्यांचं खापर आहे ते शेतकऱ्याच्या डोक्यावर फोडलं आणि शेतकऱ्याला मिळणारी 1 रुपयात पीक विमा योजना ही बंद केली. आणि आता जे आहे ते हे पीक विमा जो आहे तो पैसे भरून शेतकऱ्यांना भरावा लागणार आहे. परंतु त्या संदर्भातल्या काही बाबी आहेत, काही गोष्टी आहेत, ते लक्षात घेणं तुम्हाला गरजेचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो, महायोजना दूतच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, दरवर्षी आपण पीक विमा भरत होतो तर त्या पीक विमा भरताना आपल्याला एक पीक पेराचं जे काही एक सर्टिफिकेट आपल्या CSC सेंटरवाला जे काही ऑनलाईनवाला असेल किंवा मग आपण स्वतः भरला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला येत होतं की मी या या तारखेला पेरणी केलेली आहे, मी या गावचा रहिवासी आहे आणि त्याच्यामध्ये खाली क्षेत्र भरण्याचा तुम्हाला एक कॉलम दिला जात होता. तर त्याच्यामध्ये जे आहे ते आपण लिहित होतो की मी माझं 5 एकर क्षेत्रापैकी मी एकरभर कापूस भरतोय, एकरभर सोयाबीन आहे, बाकी तूर, मूग, उडीद वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मी भरतोय. हा, तर बरोबर आहे, तशाच पद्धतीत याही वर्षी असणार आहे. परंतु याच्यामध्ये या वर्षी अशा पद्धतीत असणार आहे की दादांनो, तुम्ही जो पीक विमा भरता तोच तुम्हाला ई पीक पाहणी ऍप्लिकेशन मध्ये त्याची पेरची नोंदणी करायची आहे, तरच तुमचा जो काही आहे तो पीक विमा जो आहे तो ग्राह्य धरला जाणार आहे. अन्यथा तुमचा जो काही अर्ज आहे तो बाद केला जाईल आणि तुम्हाला काळ्या यादीमध्ये टाकलं जाणार आहे. म्हणजेच तुम्हाला पीक विमा तिथून पुढे भरता येणार नाही. म्हणजे आता ते त्या वर्षीसाठीचा फक्त तुमचा फॉर्म रिजेक्ट केला जाईल बोगस अर्ज म्हणून. तर ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण हा पीक विमा आपला भरतोय त्यावेळेस आपण किती क्षेत्र भरलंय, कोणत्या गटामध्ये किती क्षेत्र भरलंय आणि त्या गटामध्ये नेमक्या कोणत्या पिकाची नोंद केलेली आहे तीच नोंद त्या ऍप्लिकेशनमध्ये असणं गरजेचं आहे. त्या गटामध्ये त्या जीपीएसने ती नोंद असणं तिथं गरजेचं आहे. अन्यथा तुमचा जो काही पीक विमा ज्यावेळेस तुम्ही क्लेमला जासाल त्यावेळेस तिथं जर ते पीक नसेल, तेवढं जर क्षेत्र त्या ठिकाणावर त्या पिकाचं नसेल तर तुमचा जो अर्ज आहे तो बाद केला जाईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला काळ्या यादीमध्ये ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं जाईल. मित्रांनो, ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुम्हाला आता पीक विमा भरण्यासाठी जे आहे ते दिलेला प्रीमियम आहे, त्या प्रीमियमनुसार तुम्हाला तुमचे जे काही आहे ते प्रीमियम भरून तुमचा पीक विमा तुम्हाला भरावा लागणार आहे. ते मिळणार आहे, भेटणार आहे किंवा नाही ते आता पुढचा प्रश्न राहिला. कारण पीक विमा भेटणं, पीक विमा देणं म्हणजे सरकारच्या जीवावर जातं. कारण शासन जे आहे ते शेतकऱ्याला ना ना ते बोलला, कारण 1 रुपये आम्ही भिकाऱ्याला सुद्धा देत नाही, आम्ही शेतकऱ्याला 1 रुपयामध्ये पीक विमा दिला, शेतकऱ्यांनी आम्हाला लुबाडलं, शेतकऱ्यांनी आम्हाला गंडा घातला, अशा विविध प्रकारचे जे काही आहेत ते शासनानं शेतकऱ्यावर आरोप केले.
प्रत्यारोप केले त्याच्यामध्ये जे आहे ते आणि त्यांचा जे काही पीक विम्याचा जो काही हा 1 रुपयात देणारा जो काही स्कीम होती ती आता बंद करून टाकलेली आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याला खूप मोठा भुर्दंड त्या ठिकाणी भरावा लागणार आहे. खरं तर हा घोटाळा कंपन्यांनी आणि शासनाने मिळून केला. याच्यामध्ये जे आहे ते शेतकरी का घोटाळा करतील, कशासाठी करतील, शेतकऱ्यांना काय एवढं लगे हे आलं की बाबा त्यांना काय पैसा मिळणार थोडाच आहे की, कारण पीक विमा कधी कोणाला असा मनासारखा मिळालेला आहे त्याच्यामध्ये, कारण कंपन्याला जे आहे ते प्रीमियम फक्त जमा करून घेतला, शेतकऱ्याचे बोगस कागदपत्रे लावून त्यांच्या आणखीन काही त्याचे कुटाणे करून जे आहे ते कंपन्यांनी आणि शासनाने मिळून जे आहे ते कारभार केला आणि त्याचं जे काही खापर आहे ते शेतकऱ्याच्या डोक्यावर फोडलेलं आहे आणि ती 1 रुपयात मिळणारी पीक विमा योजना जी होती ती बंद करून टाकलेली आहे. आता तुम्ही प्रीमियम भरा आणि या योजनेचा तुम्ही त्या ठिकाणी लाभ घेऊ शकता. आता तुम्हाला अर्ज करण्यासाठी जवळील CSC centre असो किंवा मग तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा अर्ज करू शकता, परंतु ह्या बाबी ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इथे जर चूक झाली तर तुमचा भरलेला पीक विमा हा वाया जाणार आहे. तुमचा जो काही अर्ज आहे तो त्रुटीत नाहीच, ब्लॅकलिस्ट सरळ केला जाणार आहे. भरलेला प्रीमियम, भरलेले पैसे तुमचे सरळ त्या ठिकाणाहून चालले जाणार आहेत. आता या किती ट्रिगर अंतर्गत भेटणार आहे, कसा भेटणार आहे याच्यावर सुद्धा आपण सविस्तर व्हिडिओ यापुढे घेणारच आहेत, कारण याच्यामध्ये आता भरपूर सारे बदल झालेले आहेत. पहिले जे काही 2-4 ट्रिगर अंतर्गत पीक विमा मिळत होता तर आता तशा पद्धतीत नसणार आहे. याचे नियम खूप वेगळे आहेत, त्याच पद्धतीत आता ते पीक विमा मिळणार आहे. याबद्दलची आपण डिटेल माहिती आहे तर ती आपण घेऊ शकतो. तत्पूर्वी आता शेतकऱ्यांना जे काही पीक विमा भरण्याचं काम सुरू झालेलं आहे ते तुम्ही पीक विमा भरू शकता. माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.